शेवटी ते आंब्याचं झाड आम्हाला पाडावं लागलं. आता विषय असा झाला, सकाळी 4:30 वाजता उठल्यानंतर काल मी आणलेलं एक छोटं मांजर, त्याला सकाळ सकाळी माझ्याशी 4:30 वाजता खेळायची इच्छा झाली, तर ती अशा प्रकारे माझ्याशी खेळण्याचा प्रयत्न करत होतं. मग मॉर्निंग वॉकला गेलो, आमच्या गावच्या शिवाला महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे गेल्यानंतर मला एक दुसरं एक मोठं मांजर सापडलं. तर ते मांजर अशा प्रकारे माझ्याजवळ सलगी साधून माझ्याजवळ येत होतं, माझ्या अंगाला अंग घासत होतं आणि प्रेम व्यक्त करत होतं. मग मी त्याला घरी न्यायचा प्लॅन केला आणि घरी नेल्यानंतर दूध ठेवलं आणि दूध ठेवल्यानंतर ते गुरगुरत होतं आणि आमचं कालचं जे आणलेलं मांजर आहे त्याशी भांडणं करत होतं. आणि दुपारी मग मी बाजारावर थोडं पडलो होतो आणि नंतर मग रानात जायचा विचार आला. रानात गेलो तर हे आंब्याचं झाड तोडायचं चालू होतं. तर मग आंब्याचं झाड तोडण्याचं कारण असं की आंब्याचा वरचा भाग जो आहे झाडाचा तो भिरुडानं खाल्लेला आहे, त्यामुळे हे अर्ध्यातून तोडावं लागणार आहे. तर त्यामुळे असं तोडायचं काम चालू होतं. तोडल्यानंतर वडायला मी मदत करत होतो. वडता वडता झाड अंगावर पडलं असतं, थोडक्यात वाचलं. आणि नंतर मग रानामध्ये थोडंसं फेरफटका मारला. फेरफटका मारल्यानंतर संध्याकाळी गावामध्ये मंदिरामध्ये कन्यासिद्धाच्या गेलो. तिथे गेल्यानंतर वातावरण एकदम सुंदर असं झालं होतं आणि आतमध्ये गेलो तर गाणी लावली होती आणि महादेवाचं दर्शन घेतलं कन्यासिद्धाचं. आणि अशा प्रकारे आजच्या दिवसाचा शेवट इथं झाला.